नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या मुख्य बातम्यांपासून. रोहित आर्याला बिल वेळेत मिळालं नसतं तर हा प्रसंग घडला नसता, आमदार जितेंद्र आव्हाडांचा दावा. शेतकरी कर्जमाफीसाठी कमिटी लवकरच देणार अहवाल, सर्व गरीब शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ होणार, कृषी मंत्री दत्तात्रय भरणेंचं आश्वासन. ईव्हीएम मुद्द्यावरून राज ठाकरेंचा रडीचा डाव, प्रवीण दरेकरांचा घणाघात. कारमधून घरफोडी करणाऱ्या आंतरराज्य टोळीचा पर्दाफाश, रायगड पोलिसांची कारवाई. महाविकास आघाडीच्या बैठकीला वैयक्तिक कारणामुळे गैरहजर, हर्षवर्धन सपकाळांची स्पष्टोक्ती. mumbai हॉस्टेज केस, रोहित आर्याच्या केसमध्ये नवनवीन वळणं येत आहेत. त्यातच जितेंद्र आव्हाडांनी एक वक्तव्य केलंय. रोहित आर्याला बिल वेळेत मिळालं असतं तर हा प्रसंग घडला नसता, आमदार जितेंद्र आव्हाडांचा दावा आहे. रोहित आर्याने जे केलं ते अतिशय चुकीचं आहे. तो ज्या पद्धतीने पुढे जात होता ते देखील चुकीचं होतं. मात्र त्याच्यावर ही पाळी का आली याचा विचार समाजाने करणं खूप गरजेचं आहे, असं जितेंद्र आव्हाडांनी म्हटलंय. बिल थकल्यामुळे कंटाळलेला माणूस काय लेवलला जातो हे आपण बघितलंय. त्याला 3 फुटावरून गोळी मारली, 4 पोलीस जर त्याच्या अंगावर गेले असते तर त्याला पकडू शकले असते, असा दावा देखील जितेंद्र आव्हाडांनी केलाय. त्यांच्या या दाव्यावरून वादंग होण्याची शक्यता आहे.
नाही, असं आहे की रोहित आर्याने जे केलं ते अतिशय चुकीचं होतं.
होणार त्याला लेखी होणार.
ज्या पद्धतीने तो पुढे जात होता चुकीचं होतं, पण त्याच्यावरती पाळी का आली याचा विचारही समाजाने करणं खूप गरजेचं आहे. बिल थकल्यामुळे कंटाळलेला माणूस काय लेवलला जातो ही शोभणारी गोष्ट नाही. दुसरी गोष्ट, त्याला 3 फुटावरनं गोळी मारली. आरामात एखाद्या पोलिसांनी 4 पोलीस जर त्याच्या अंगावर गेले असते त्याला पकडूही शकते. ही शोकांतिका आहे की एखाद्या कंत्राटदाराला पैसे न मिळाल्यामुळे पाऊल उचलावं लागतं. अखेरीस त्याचा पोलीस चकमक, तर त्याच्या हातात काय हत्यार होतं, त्याच्याकडे काय बॉम्ब होता, काय त्याच्याकडे काय होतं, त्याच्याबद्दल ती कुठली स्पष्टता झालेली नाही. त्यांनी उचललेलं पाऊल अतिशय चुकीचं होतं, अतिशय चुकीचं.
आणि मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानातील PLC स्वच्छता मोहीम प्रकल्पासाठी केलेल्या कामाचे सरकारने पैसे दिले नाही आणि सरकार स्वतःच पैसे अनेक फोटो पत्रावलीच्या त्याने अगोदर इशारा देखील
मग तेच माझं तेच म्हणणं आहे की त्यांनी म्हणजे जे कारण पुढे येते ते लाजीरवाण आहे. म्हणजे सरकार आतापर्यंत 2-3 जणांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, एक जणांनी आत्महत्या केली आणि हे दुसरं इतकं भयंकर प्रकरण झालं. म्हणजे पैसे मिळत नसल्यामुळे कंत्राटदार ज्या लेवलला जात आहेत ते धोकादायक.
किल्ला होता, मात्र सरकारने गांभीर्याने घेतलं नाही.
ते जाऊ द्या हो, ते जाऊ द्या, ते जाऊ द्या हो, त्याला बिल मिळालं नाही ही 100% सत्य परिस्थिती. पण त्यांनी जो मार्ग अवलंबला तो चुकीचा.
आता असे अनेक लोक आहेत जे महाराष्ट्रातले 90,000 कोटीचे बिल.
अनेक जणांचे बिलं थकली आहेत, जवळजवळ 90 1 लाख कोटी रुपयांची बिलं थकलेली आहेत. कुठलाही धंदेवाईक हा लोकांकडनं पैसे उधार घेतो, मार्केटमधनं उचलतो आणि जर ते वेळेत मिळाले नाही तर तो त्याला डुबायचंच आहे, त्याला मरायचंच आहे. ते सगळ्या गोष्टी सोडून द्यावं. त्यांनी कोणाची नावं घेतली आहेत ती महत्त्वाची आहेत, त्याचे कॉल रेकॉर्ड तपासणं महत्त्वाचं आहे, तो कोणाशी बोलत होता ते तपासणं महत्त्वाचं आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी जी पद्धत अवलंबली ही खूप चुकीची होती आणि त्याच्यामुळे त्याला त्याच्या अंगावर आलं. पण पोलिसांनी जर त्याला पकडण्याचा प्रयत्न केला असता तर नक्कीच त्यांना यश आलं असतं आणि बिल वेळेत मिळालं असतं कदाचित ह्या प्रसंग उद्भवला नसता.
सरसकट कर्जमाफी करण्यासाठी राज्य सरकारने कमिटी तयार केली असून कमिटीचा अहवाल आल्यानंतर शेतकऱ्यांचं हितच होईल, सर्व गरीब शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ होईल असं आश्वासन कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलंय. नुकसानीचे पंचनामे होऊन बऱ्यापैकी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा व्हायला लागली आहे. राजकारणामध्ये खरं राजकारण केलं पाहिजे, रडीचा डाव कोणी खेळता कामा नये असं सांगत raj thackeray हे ईव्हीएम वरून रडीचा डाव खेळत असल्याचा घणाघात भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी केलाय. विधानसभा आम्ही जिंकलो तर लोकसभा निवडणुकीत ईव्हीएम नव्हतं का असा प्रश्नही दरेकरांनी विचारलाय. लोकसभेला जिंकलो की लोकशाही जिंकते आणि ज्या ठिकाणी हरतो त्या ठिकाणी याच्यात दोष आहे हे योग्य नाही. ईव्हीएम आणि मतदार यादीच्या मुद्द्यावरून टीका करणाऱ्यावरच आयुष्य फुकट जाईल असा टोलाही त्यांनी लगावलाय. रायगड जिल्ह्यात तसेच सातारा, रत्नागिरी येथे घरफोडी करणाऱ्या आंतरराज्य सराईत टोळीवर रायगड पोलिसांनी कारवाई केली आहे. आरोपी हे उत्तर प्रदेशातील असून पोलिसांनी 40 अधिकाऱ्यांच्या पथकासह उत्तर प्रदेशातील सिकंदराबाद येथे छापा टाकून 3 आरोपींना अटक केली आहे. ही टोळी होंडा सिटी कारचा वापर करून परिसरात फिरत असते. नंतर कुलूपबंद घरात घुसून सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम लुटते. पोलिसांनी आरोपींकडून सुमारे 15,50,000 रुपये आणि 24 तोळे सोनं असा ऐवज जप्त केलाय. मतचोरी विरोधात ठाकरेंकडून आयोजित करण्यात आलेल्या बैठकीला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि खासदार वर्षा गायकवाड गैरहजर असल्याने चर्चांना उधाण आलं होतं. त्यावर हर्षवर्धन सपकाळ यांनी आपली भूमिका स्पष्ट करत घरगुती कामानिमित्त बैठकीला हजर राहू शकलो नसल्याचं स्पष्टीकरण दिलंय. 1 तारखेला होणाऱ्या मतचोरी विरोधातील आंदोलनात सर्वच विरोधी पक्ष संपूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरणार असल्याचं सपकाळांनी सांगितलंय.